नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अस्तर जोडलेला पंजाबी ड्रेसवरचा टॉप किंवा कुर्ती कशी शिवायची हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. यापूर्वी आपल्या चॅनलवर लाईव्ह व्हिडिओमध्ये मी अशाच प्रकारचा एक सिंगल टॉप कसा शिवायचा हे दाखवलेला आहे. इथे वरती गळ्यालाही डिझाईन आलेली आहे आणि खाली बॉटमला या टॉपला डिझाईन आहे. तर असा डिझाईन असलेला टॉप कसा शिवायचा हेच आज आपण बघणार आहोत. या टॉपच्या कटिंगचाही मी व्हिडिओ बनवला होता, परंतु व्हिडिओ शूट करताना कॅमेरा बंद राहिला आणि माझ्या लक्षात आलं नाही. तर पुन्हा केव्हा तरी मी अस्तरच्या टॉपचं कटिंग तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. फ्रंट साईडला इथं असं मी व्ही गळा घेतलेला आहे आणि मागच्या बाजूला अगदी साधा गोल गळा आहे. आणि ही कुर्ती पुढे मागे ओपन असलेल्या गळ्याची कुर्ती आहे. म्हणजे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन प्रकारच्या कुर्ती असतात, एक पुढे मागे ओपन असलेला गळा आणि एक बंद गळा. तर या दोन्ही प्रकारच्या कुर्तींमध्ये मापं घेण्यामध्ये थोडासा फरक असतो. येणाऱ्या काही पुढील व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल. हे ड्रेस ज्याप्रमाणे मी कटिंग करते आणि शिवते ती माझी पद्धत तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते आहे आणि माझे शिवलेले ड्रेस छान फिटिंगमध्ये बसतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूया त्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. मी अगदी सोप्या पद्धतीने आणि सावकाश सांगण्याचा प्रयत्न करते आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आता सुरुवातीला आपण याचा गळ्याचा आकार तयार करून घेऊया. यासाठी तुम्ही पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि हा जो आपण गळ्याचा शेप कट केला आहे तो या पेपर कॅनव्हासवर ठेवून याच्या कडेने शेप आखून घ्यायचा आहे. टॉपचं कटिंग करताना हा जो गळ्याचा शेप निघतो तोच इथं मी ठेवलेला आहे. आता शेपच्या बाजूने एक इंच मार्जिन सोडून इथे आखून घ्यायचं आहे. इथं आपण थोडेसे डार्क करून घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे जे बाहेरचं मार्किंग आहे बरोबर यावरच कटिंग करून घ्यायचं आहे. याप्रमाणे तुम्ही टॉपसाठी गळ्याचे कोणतेही आकार कटिंग करून घेऊ शकता. तुमच्याकडे पेपर कॅनव्हास नसेल तर अगदी कापडाची पट्टी काढूनही तुम्ही गळ्याला पट्टी जोडू शकता, परंतु पेपर कॅनव्हासमुळे गळ्याला अगदी छानपैकी फिनिशिंग येते. आता हा कॅनव्हासचा कट केलेला तुकडा अस्तरच्या तुकड्यावर ठेवायचा आहे आणि असं ठेवताना याची चमकणारी बाजू खालच्या दिशेला ठेवायची आहे. आता हा जो पेपर कॅनव्हासचा तुकडा ठेवलेला आहे याच्या बाजूने पाव इंच मार्जिन सोडून गळ्याचा शेप कटिंग करून घ्यायचा आहे. इथे हा गळ्याचा आकार कट करेपर्यंत इस्त्री गरम करून घ्यायची. आता या पेपर कॅनव्हासवर गरम इस्त्री फिरवून घ्यायची आहे. इथे बघू शकता अस्तरला हा पेपर कॅनव्हास छान चिकटला गेलेला आहे. इथं आपण अस्तरला जो कॅनव्हास चिटकवलेला आहे तर आपण हा गळा तयार करून घेऊयात. या कॅनव्हासवर अस्तरची बाजू अशी फोल्ड करायची आहे अर्धा इंच आणि संपूर्ण आकारामध्ये अशी टीप द्यायची आहे. असा हा पेपर कॅनव्हास कापडावर चिकटवताना एकच लक्षात घ्यायचं की पेपर कॅनव्हासची जी चमकणारी बाजू असते ती कापडाच्या दिशेला करायची आहे, म्हणजे खालच्या दिशेला करायची आहे. आता आपण या मेन फॅब्रिकला हा अस्तरचा भाग जोडून घेऊयात. यासाठी मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित एकमेकांवर एकसारखे जोडून घ्यायचे आहेत. या मेन फॅब्रिकची सुलट बाजू खालच्या बाजूला केली आहे आणि उलट बाजू आतल्या दिशेला घेतली आहे. आता या अस्तरमध्ये काही उलट सुलट नसतं. दोन्ही भाग एकसारखे एकत्र जुळून टाचणीने फिक्स करून घेऊयात. इथे या गळ्याला डिझाईन आहे त्याच्यामुळे बरोबर हा गळ्याचा आकार मधोमध घ्यायचा आहे.
इथून मुंड्यापासून शिवायला सुरुवात करत आहे आणि हे अस्तर जोडताना पाच नंबरची टीप द्यायची शक्यतो. सगळीकडे मी अशा व्यवस्थित टाचण्या जोडून घेतलेल्या आहेत. शिवणकामामध्ये अशा टाचण्यांचा वापर केला की मग आपलं शिवणकाम सोपं होऊन जातं. अशा टाचण्या जोडून घेतल्या की मग कापड इकडे तिकडे सरकत नाही आणि आपल्याला टिपाई व्यवस्थित देता येतात. मग ते खाली बॉटमकडची बाजू सोडून तीनही बाजूला आपल्याला टीप द्यायची आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला शक्यतो पर्स मेकिंगचे भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतील, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. आता हा घरातीलच ड्रेस आहे तेव्हा मग याचा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा मैत्रिणींनो. इथं अस्तर साधारण चार बोटं मी सोडणार आहे आणि तेच टिप कंप्लीट करणार आहे. हा टॉप आता मेन फॅब्रिकच्या बाजूने पलटी करून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या बाजूला टिप देऊन घ्यायची आहे. ते एवढा भाग शिल्लक ठेवायचा आणि टिप कंप्लीट करायची आहे. हे असं अस्तर जोडून घेतलं आहे मी. अस्तर जोडताना कुठेही घडी नाही पडली पाहिजे. असंच आपण ह्या बॅक साईडला अस्तर जोडून घेऊयात. इथे मी बॅक साईडला तीनही बाजूने अस्तर जोडून घेतलं आहे. आता या बॅक साईडचे जास्तीचं झालेलं अस्तर कट करायचं आहे इकडे गळ्याच्या बाजूला आणि मुंढ्याच्या बाजूला आणि इकडे फिटिंगच्या बाजूला. खाली कट नाही करायचं आहे, खाली आहे तसंच ठेवायचं आहे. फ्रंट साईडला आपण इथे शोल्डरला, मुंढ्याला आणि बाजूचं अस्तर जास्तीचं कट करून घेणार आहोत. खाली आणि गळ्याकडे तसंच ठेवायचं आहे. अस्तरचं कटिंग करताना मेन फॅब्रिकपेक्षा नेहमीच अर्धा ते पाव इंच जास्त कट करायचं. आता इथे फ्रंट साईडला आणि बॅक साईडला आपण अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला गळा जोडायचा आहे. आता हा जो बरोबर मध्य आहे याला असं फोल्ड करायचं आहे मध्यावर. गळ्याला आपण बरोबर इथं मध्यावर असं मार्किंग करणार आहोत सरळ रेषेमध्ये. हा जो आपण गळ्याचा आकार कॅनव्हासचा तयार करून घेतलेला आहे याचा मध्य बरोबर या फ्रंट साईडवर ठेवायचा आहे. म्हणजे दोन्ही मध्य व्यवस्थित जुळून घ्यायचे आहेत सरळ रेषेमध्ये. आणि या आकाराच्या आतमधून आपण टीप देणार आहोत. इथं आपण टाचणीने फिक्स करून घेऊया हे. या आकाराच्या आतून टीप देताना अगदी एक रेषभर अंतर सोडून ही टीप द्यायची आहे किंवा अगदी या मार्किंगवर टीप दिली तरी चालेल. आता टिपेच्या इथं साधारण पाव इंच मार्जिन सोडायचं आहे आतमधून आणि इथं कट करायचं आहे गळ्याच्या शेपमध्ये. पाहू शकता थोडंसंच पाव इंचच मार्जिन सोडायचं आहे, इथं गळ्याला अजिबात जास्त मार्जिन सोडायचं नाही. इकडं शोल्डरची गळ्याची जास्तीची पट्टी कट करायची आहे आणि एकसारखं करायचं आहे. आणि हा जो व्ही शेपचा इथला कॉर्नर आहे इथं बरोबर आपल्याला असं कट करायचं आहे टिपेपर्यंत, म्हणजे छान उलटवल्यानंतर गळा आपला छान शेपमध्ये तयार होईल. हे पाहू शकता इथं असं छोटासा कट द्यायचा आहे, फक्त टीप उसवली जाणार नाही लक्षात घ्यायचं आहे.
आता ही गळ्याची पट्टी उलटवून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्या आधी इथं आपण या गळ्याच्या पट्टीवर दाबटीप देऊन घ्यायची आहे. बरोबर हे सगळं मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा भाग आतल्या दिशेला करायचा आहे आणि बरोबर इकडे टिप द्यायची आहे. इथे या पट्टीला अशी दाबटीप दिली की मग पट्टी छान उलटवली जाते आणि मग शिवल्यानंतर गळा छान फिनिशिंगमध्ये दिसतो. त्यामुळे नेहमी अशी गळ्याला दाबटीप द्यायची. इथे छानपैकी आपण दाबटीप दिलेली आहे. आता ही गळ्याची पट्टी संपूर्णपणे आतमध्ये वळवायची आहे. आता ही गळ्याची पट्टी आतल्या दिशेला वळवल्यानंतर इथं बाहेरच्या बाजूने एक पाच नंबरची टिप द्यायची आहे. आपण पूर्ण ड्रेस शिवून झाल्यानंतर आतल्या दिशेला इथं हातशिलाई करून घेणार आहोत. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठे कसे जोडले आहे. छानपैकी आपला असा फ्रंट साईडचा गळा तयार झालेला आहे. आता आपण बॅक साईडचा गळा शिवून घेऊयात. आपल्याला बॅक साईडच्या गळ्याला पट्टी जोडायची आहे. त्यासाठी मी तिरप्या कापडातून दोन इंचाची पट्टी कट केली आहे. इथं तुम्ही फ्रंट साईडप्रमाणेच मागच्या गळ्याचाही आकार कट करून घेऊ शकता कॅनव्हास लावून. या दोन इंचाच्या पट्टीला इथं पाव इंच दुमडून मी अशी एक बाजूने टीप देऊन घेतलेली आहे. इथं बॅक साईडला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता आपण याचा गळा जोडून घेऊयात. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी लाईव्ह व्हिडिओमध्ये अशाच एका टॉपला दोन प्रकारे गळ्याची पट्टी कशी जोडायची हे दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, किंवा लाईव्ह व्हिडिओमध्ये सिंगल कुर्ती कशी शिवायची हेही मी दाखवलेलं आहे. इथं आतल्या दिशेला छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे छान आपला हा गळा उलटवला जाईल आणि फिनिशिंगमध्ये दिसेल. कॉर्नरलाच शक्यतो कट द्यायचे, जिथं गोल आकार आहे तिथं. ही अशी टीप दिल्यानंतर हा शिवणीचा सगळा भाग आतल्या दिशेला घ्यायचा आहे आणि ते एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. शिवणकामामध्ये शक्यतो दाबटीप द्यायला विसरायचं नाही. दाबटीप दिल्यामुळे आपली शिवण अगदी फिनिशिंगमध्ये दिसते. आता ही पट्टीसुद्धा आपण अशी आतल्या दिशेला वळून इथे एक पाच नंबरची टीप देणार आहोत आणि मग नंतर ड्रेस शिवल्यानंतर आतून हातशिलाई करून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण आता याचे शोल्डर जोडून घेऊयात. ही बॅक साईडची सुलट बाजू आहे, यावर फ्रंट साईडची सुलट बाजू ठेवायची आहे. दोन्ही शोल्डर असे व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. इथं आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने शोल्डर जोडत आहोत, तेव्हा लक्षपूर्वक पहा. हे पहा, याचे दोन्ही सुलट बाजू समोर समोर घेतले आहेत आणि इथून टीप द्यायला सुरुवात करायची आहे. ही मागच्या गळ्याची पट्टी या फ्रंट साईडच्या शोल्डरवर अशी वळवायची आहे आणि मग हे शोल्डर दोन्ही जोडून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा टीप देऊन घेऊयात. इकडच्या बाजूचेही आपण शोल्डर याप्रमाणे जोडणार आहोत. इथं असं ठेवायचं आहे, दोन्ही शोल्डर व्यवस्थित जुळवायचे आहेत. ही मागच्या गळ्याची पट्टी फ्रंट साईडच्या शोल्डरवर घ्यायची आहे आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडून इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत.
आता शोल्डर उलटवल्यानंतर पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये शिवले गेलेले आहे ते दोन्ही शोल्डर. हा झाला फ्रंट साईडचा गळा. आता ही बॅक साईडचे शोल्डर जोडल्यानंतर ही पट्टी आपण अशी आतल्या दिशेला वळवणार आहोत आणि इथे एक पाच नंबरची टिप देऊन घ्यायची आहे, ती आपण नंतर उचलून घेणार आहोत हात शिलाई केल्यानंतर. आता हा बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा अस्तरचा भाग आहे, इथं आपण याला खालच्या दिशेने एक पट्टी दुमडून घेऊयात. अस्तरला आतल्या दिशेला साधारण एक इंच आतमध्ये फोल्ड करायचा आहे, म्हणजे अर्धा इंच एकदा फोल्ड करायचा आणि पुन्हा एकदा दुमडून इथं अशी एक टिप देऊन घ्यायची आहे. बॅक आणि फ्रंटला अस्तर जोडण्यापूर्वीच तुम्ही अशा पट्ट्या दुमडून घेतल्या तरी चालेल. माझ्याकडून सुरुवातीलाच ही पट्टी फोल्ड करायचं राहिलं होतं म्हणून मी आता ही पट्टी फोल्ड करत आहे. असंच आपण या फ्रंटचा अस्तरही आतल्या दिशेला फोल्ड करून घेणार आहोत. फ्रंट साईड बाजूला करायची आहे आणि आतल्या दिशेला दोनदा दुमडून फोल्ड करून टीप देऊन घ्यायची आहे. आपल्या चॅनलवर पर्सचे खूप वेगवेगळे व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि हे सर्व व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता हा जो एवढा अस्तरचा भाग सुट्टा राहिलेला आहे मेन फॅब्रिकपासून, हा याला जोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बाजूचे कट देता येतील. व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे, कमी जास्त नको व्हायला. इथं खाली बाजूला अशा टिपा देण्याऐवजी तुम्ही टाचणी फिक्स केलं तरी चालेल. आता आपण अस्तरप्रमाणेच मेन फॅब्रिकलाही खाली फोल्ड करणार आहोत. ही जी फ्रंट साईडची मेन फॅब्रिकची बाजू आहे, इथं आतल्या दिशेला दीड इंच असं आतमध्ये फोल्ड करायचं एकदा आणि याच्यावरच पुन्हा एकदा फोल्ड करून ही टीप देऊन घ्यायची आहे. आपल्या चॅनलवर बाळासाठी झबले टोपडे याचे भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, प्लेलिस्टमध्ये जाऊन ते तुम्ही नक्की पहा. इथे असं पलटी करून पुन्हा इथं खालच्या बाजूला एक टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तरच ही दुसरी टीप द्या, तुम्हाला नको असेल तरी खालची दुसरी टीप दिली नाही तरी चालेल. इथे असं सिंगल पट्टीसुद्धा छान दिसते. तर बॅक साईडच्या मेन फॅब्रिकला इथं आतमध्ये दीड इंच फोल्ड करायचं आहे आणि पट्टी दुमडून इथं टीप देऊन घ्यायची आहे. एका बाहीला इथं या बाजूला कमी पडलेला आहे कापड, तर इथं जॉईंट देणार आहे. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो, आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला कमेंटमध्ये सांगा. आता या दोन्ही बाह्यांना मी इथं खाली बॉटमला पट्टी जोडून तयार करून घेतलेला आहे. म्हणजे ही पट्टी तयार करताना दोनदा फोल्ड केलं आणि दोन्ही बाजूंना टिपा दिल्या आहेत. आता आपल्या बाह्या आकृतीला आपण जोडून घेणार आहोत. ते पाहू शकता तुम्ही. या बाह्या जोडताना मी नेहमी असं चेक करून घेते की कोणती बाही कोणत्या बाजूला जोडायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते. ते पहा, अशी बाही ठेवून पाहायची. आता बाहीचा हा खोलगट भाग या फ्रंट साईडला जोडायचा आहे आणि बाहीची सुलट बाजू आहे. ते पहा, अशी बाही करून घ्यायची. यावर या बाहीची सुलट बाजू आणि या टॉपची सुलट बाजू समोर समोर घ्यायच्या, बरोबर हे मध्य जुळवायचे आहेत दोन्ही.
आणि ही बाही जोडून घ्यायची आहे. तर मी सुरुवातीला ही बाही बॅक साईडकडे जोडून घेणार आहे आणि नंतर मग फ्रंट साईडकडे जोडून घेणार आहे. ही बाही मी सिंगल कापडातच काढलेली आहे, म्हणजे बाहीला मी अस्तर जोडलेलं नाही आणि थ्री फोर्थ बाही आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे ही बाही जोडू शकता, म्हणजे तुम्ही कोणत्याही एका बाजूकडून ही बाही जोडायला सुरुवात केली तरी चालेल, परंतु मी नेहमी अशाच पद्धतीने बाही जोडते, त्यामुळे मग दोन्ही बाजू अगदी एकसारख्या येतात. आता इकडे फ्रंट साईडला ही बाही जोडून घ्यायची आहे आणि बाही जोडताना अजिबात ओढायचं नाही, अगदी सैल ठेवायचं आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर ज्या ताईंना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा मैत्रिणींनो. मी तर ह्याप्रमाणेच बाही जोडते, त्यामुळे मग दोन्ही भाग बरोबर येतात. तुम्ही कोणत्या पद्धतीने जोडता किंवा तुमची पद्धत कोणती आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता याप्रमाणेच आपण दुसऱ्या बाजूची बाही जोडून घेणार आहोत. किंवा तुम्हाला बाह्या जोडायला जर अवघड जात असेल तर बाही आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकत्र करून टाचण्याने फिक्स करूनही तुम्ही बाही जोडू शकता. याप्रमाणे या अशा बाह्या जोडून झालेल्या आहेत दोन्ही बाजूच्या, पाहू शकता. आता आपल्याला ड्रेसला फिटिंग करायची आहे. आता हा बॅकचा आणि हा फ्रंटचा भाग व्यवस्थित जुळवायचे आहेत, म्हणजे याच्या दोन्ही सुलट बाजू समोरासमोर घ्यायच्या आहेत. इथे वाटल्यास आपण टाचणीने फिक्स करूयात. अशा या टाचण्यांमुळे आपलं काम खूपच सोपं होतं मैत्रिणींनो, त्यामुळे मग मी टाचण्यांचा नेहमीच असा शिवणकामामध्ये वापर करत असते. इकडे आपण या बाह्या व्यवस्थित जुळवून घेतलेल्या आहेत. दंड घेरात आपण इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. आता इथं बाह्यांपासून आपण टीप द्यायला सुरुवात करणार आहोत फिटिंगची. इथे हे जे आपण छाती घेराचं माप घेतलं होतं या मार्किंगपर्यंत आपल्याला ही बाही जोडत आणायची आहे आणि इथून पुढे सीट घेरापर्यंत जे बाहेरचं मार्किंग आहे त्यावर एक टीप द्यायची आहे. इथे ही फिटिंगची टीप दोनदा देऊन छान पक्क करून घ्यायचं आहे. आता आपण इथे सीट उंचीचं जे माप टाकलं होतं इथपर्यंतच ही फिटिंगची टीप आणायची आहे. आता इथे आपल्याला दुसऱ्या बाजूला टीप द्यायची आहे फिटिंगची, तर इथे या बाजूला मार्किंग नाही आहे, तर आपण काय करायचं आहे, ह्या बाजूचं जे मार्किंग आहे थोडंसं डार्क करून घ्यायचं खडूने आणि इकडचा भाग बरोबर याच्यावर ठेवायचा आहे. व्यवस्थित दोन्ही बाजू जुळवायच्यात आणि तो वरतून असं प्रेस करायचा, म्हणजे हाताने दाब द्यायचा, बरोबर इकडच्या बाजूला हे मार्किंग उमटून जाईल. इथे पाहू शकता तुम्ही, हे असं बरोबर इथे या बाजूला मार्किंग उमटलेलं आहे. थोडंसं अंधुक आहे परंतु दिसतं इथं की हे बरोबर या बाजूचं मार्किंग उमटलेलं आहे.
आता दुसऱ्या बाजूने जे आपण मार्किंग केलं आहे त्यावर फिटिंगची टीप देऊन घेऊयात.
सीट उंचीपासूनच ही टीप द्यायची आहे बरोबर.
इथं तुम्हाला जसं सोयीचं पडेल त्या बाजूने टीप द्या, म्हणजे सीट घेराकडूनही तुम्ही टीप द्यायला सुरुवात करू शकता किंवा इकडे बाहीच्या बाजूने दंड घेराकडूनही इकडे सीट घेरापर्यंत टीप देऊ शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्याप्रमाणे टीप द्या.
आता या दोन्ही बाजूंना आपण दोनदा टीप देऊन पक्क करून घेणार आहोत. तिथं दोन्ही बाजूला आपण या फिटिंगच्या टिपा दिलेल्या आहेत. आता आपल्याला एक बाजूचे कट शिवायचे आहेत. इथं साधारण एक इंच आतमध्ये फोल्ड करायचे, पुन्हा त्याच्यावर एकदा दुमडायचं आणि इथं टीप देऊन घ्यायची.
तुम्हाला जर शिवणकामाचं काही साहित्य ऑनलाईन घ्यायचं असेल मैत्रिणींनो, जसं की कात्री, टेप, दोरे, फॅब्रिक, तर तुम्ही ॲमेझॉनवर घेऊ शकता. या सर्व गोष्टींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर हा जो कॉर्नर आहे याच्यावरती साधारण अर्धा ते पाऊण इंच असं मार्किंग करायचं आहे आणि इथपर्यंतच ही टीप द्यायची आहे. ही सुई इथं का या कापडामध्ये टोचून या दिशेला वळवायची आहे. दोनदा फोल्ड करायचं आणि ही टीप इकडे या बाजूला घ्यायची आहे.
इथे पुन्हा सुई कापडामध्ये टोचायची आणि टीप देऊन या बाजूचे कट पूर्ण करून घ्यायचे आहेत. ऑनलाईन बऱ्याच वस्तू स्वस्त मिळतात मैत्रिणींनो, तेव्हा तुम्ही अशा घरबसल्या या वस्तू मागवू शकता.
या बाजूची अशी टीप दिल्यानंतर या कडेची टीप द्यायची आहे. तुमचे जर हे कट असे तिरपे येत असतील किंवा असे एकाच बाजूला जात असतील त्याच्यासाठी एक छान ट्रिक आहे. या बोटाने या दाबाच्या पुढे थोडंसं कापड असं दाबून धरायचं आणि मग टीप द्यायची आहे. अशी थोडी टीप दिल्यानंतर पुन्हा हे कापड सोडायचं आणि पुन्हा इथलं दाबाच्या समोरचं थोडंसं कापड दाबून धरायचं दाबावर आणि टीप द्यायची आहे. असंच संपूर्णपणे टीप देत पूर्ण करायची आहे. इथे या कॉर्नरपाशी आल्यानंतर इथे या कॉर्नरमध्ये ही सुई टोचायची आहे आणि हे कापड पूर्णपणे फिरवून घ्यायचं आणि इकडची टीप द्यायला सुरुवात करायचं आहे.
दुसऱ्या बाजूचे कटही याप्रमाणे टीप देऊन मी पूर्ण करून घेणार आहे. इथे या बाजूच्या कटला तुम्ही सिंगल टीप दिली तरी चालेल किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं डबल टीपही देऊ शकता. बघू शकता तुम्ही हे दोन्ही कट किती अगदी फिनिशिंगमध्ये शिवले गेलेले आहेत आणि एकसारख्या उंचीचे झाले आहेत.
तर छानपैकी आपली कुर्ती शिवून तयार आहे. पाहू शकता गळा अगदी फिनिशिंगमध्ये शिवला गेलेला आहे. इस्त्री केल्यानंतर याला छान एक लुक तयार होईल. फ्रंट साईडला जर अशी डिझाईन असेल तर आपल्याला या फ्रंट साईडच्या डिझाईननुसारच या टॉपची उंची घ्यावी लागते. इथं गळ्याला पाहू शकता तुम्ही एम्ब्रॉयडरी केलेली आहे, यानुसार आपल्याला या टॉपची उंची घ्यावी लागते. खूप सुंदर असा हा टॉप तयार झालेला आहे. या टॉपवर मी अगदी साधी सलवार शिवलेली आहे, त्याचाही कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला लवकरच दाखवेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.